रात्री झोपण्याआधी तुम्ही काय करता, कुठला विचार शेवटचा तुम्ही तुमच्या सबकॉन्शियसमध्ये अगदी फोर्सफुली टाकलेला आहे किंवा विचार केलेला आहे, त्याच्यावर तुमची दुसऱ्या दिवशीची सकाळ ठरते. येस, तुमचं सबकॉन्शियस त्याचद्वारे प्रोग्रॅम करायला लागतं. तर आजपासून तुम्हाला करायचं हे आहे ते म्हणजे हे जे नाईट अफर्मेशन्स आहेत, म्हणजेच रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला हे ऐकायचे आहेत दररोज कन्सिस्टंटली. अगदी सात दिवसात तुम्हाला फरक जाणवायला लागेल. आणि कॉन्शियसली असे चांगले विचार जे तुम्हाला हवे आहेत, तुमच्या आयुष्याला चांगलं वळण देऊ शकतात, असे चांगले शब्द म्हणजेच अफर्मेशन्स तुम्हाला तुमच्या सबकॉन्शियसला रिसेट करण्यासाठी वापरायचे आहेत. तर त्यासाठी करायचं हे आहे की तुम्हाला एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे, ते डीप ब्रेथ, सावकाश सोडायचा आहे, अतिशय सावकाश. आणि आता आपण या नाईट अफर्मेशन्सला सुरुवात करणार आहे. येस, आपण झोपण्यापूर्वी काय करतो याच्यावर आपला पूर्ण दुसरा दिवस अवलंबून असतो. आणि हे नाईट अफर्मेशन सुरू करण्याआधी नमस्कार, माझं नाव AMRUTASURDAS, मी लाईफ बॅलन्सिंग कोच आहे, हीलर आहे. आणि आता सुरू करूयात. तर आपण दीर्घ श्वास घेतलेला आहे. शांत चित्तानं आपल्याला जिथे झोपायचं आहे, जे काही तुमचं बेड आहे तिथे तुम्ही व्यवस्थितरित्या, अगदी आपण म्हणतो ना आपल्याकडे निद्रा हे सुद्धा ध्यान आहे, झोपणं हे सुद्धा ध्यान आहे, तर ते ध्यान नीट प्रॉडक्टिव्ह सायंटिफिकरित्या करूयात. सो तुमची झोपेची जी काही जागा आहे ती सिलेक्ट करा, तिथे झोपा आणि हे कानात हेडफोन्स घालून ऐकायची नाईट अफर्मेशन्स ही आहेत. तर सुरू करूयात. हळूहळू कॉन्शियसली पूर्ण शरीराकडे लक्ष द्यायचं आहे. डोळे बंद करायचे आहेत. बघायचं आपला श्वास स्थिर आहे. सगळं लक्ष म्हणजे मन, बुद्धी, चित्त आणि शरीर, सगळं लक्ष कानात हे जे अफर्मेशन्स ऐकू येतात त्याकडे आहे. माझं शरीर शांत आहे. आज दिवसभरात मी जे काही काम केलं त्या कामानिमित्त त्या कामावर मी समाधानी आहे. मी स्वतःवर पूर्णपणे प्रेम करते और करतो. माझं मन आत्ता माझ्याशी एकरूप आहे. माझा उद्याचा दिवस मी जसा ठरवेन तसाच होणार आहे. माझ्या उद्याच्या दिवसासाठी मी अतिशय उत्साही आहे. श्वास स्थिर आहे, मन स्थिर आहे, लक्ष सगळं कानात जाणाऱ्या अफर्मेशन्सकडे आहे. आता माझा प्रत्येक श्वास मला समाधान देतोय आणि माझ्या मन, बुद्धी, चित्ताशी अलाइन आहे. माझं शरीर निरोगी आहे. माझ्या प्रत्येक पेशी आणि नाड्या शिरांपर्यंत हे अफर्मेशन शब्द ब्रह्माच्या रूपात पूर्णपणे पोहोचलेले आहेत. माझं सबकॉन्शियस, माझं अवचेतन मन आत्ता मी जे काही सांगत आहे ते अतिशय लक्षपूर्वक ऐकत आहे. माझा शरीरातला प्रत्येक भाग, प्रत्येक पार्ट व्यवस्थितरित्या कार्यरत आहे. माझी फिजिकल एनर्जी आणि मेंटल एनर्जी रोज वाढत चाललेली आहे. मला योग्य वेळी योग्य ठिकाणी योग्य गोष्टी सुचायलाही लागलेल्या आहेत. माझा प्रत्येक श्वास मला हील करत आहे. माझ्या शरीरावर आणि माझ्यावर माझं प्रेम आहे. मी माझ्या आजच्या दिवसाचा जसा गेला तसा पूर्णपणे स्वीकार करत आहे. मला प्रगती करण्याचा आणि पुढे जाण्याचा संपूर्ण हक्क आहे. त्या प्रगतीच्या दिशेनंच आत्ता पूर्ण रात्रभर माझं अवचेतन मन माझा विचार करणार आहे. माझे जे गोल्स आहेत, जे ध्येय आहेत, त्याच्यासाठी ज्या गोष्टी सुचायला हव्यात त्या सगळ्या आत्ता माझं अवचेतन मन मला सुचवत आहे. माझी इंट्युशन पॉवर दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. माझी सातही चक्र पूर्णपणे अलाइन, एकरूप आहेत. माझ्या आयुष्यात हेल्दी, चांगली आणि सुरक्षित कनेक्शन्स होत आहेत. माझ्या आजूबाजूला प्रेमानं जोडणारी लोक आपसूक येत आहेत. माझ्या बिझनेसमध्ये जी लोक मला पुढे नेऊ शकतील अशीच लोक माझ्या सोबतीला आहेत. मला डिवाइन आत्ता सुद्धा मदत करत आहे आणि माझ्या प्रगतीच्या बाबतीत उद्याही मदत करणार आहे. मी बॅलन्स्ड आणि मॅच्युअर्ड रिलेशनशिप अट्रॅक्ट करत आहे. माझ्याकडे सगळीकडनं जो प्रेमाचा वर्षाव होतोय त्याच्यासाठीही मी तयार आहे. माझं स्वतःवरही नितांत प्रेम आहे. पैसा माझ्याकडे सहज येत आहे. उद्याची डील, उद्याचं काम हे बेस्ट पॉसिबल या पद्धतीनं माझ्याकडे आत्तापासून अट्रॅक्ट व्हायला लागलेलं आहे. मनी एनर्जी आणि माझी एनर्जी अलाइनमेंटमध्ये आहे, एकरूप आहे. संधी सहज सहज माझ्याकडे येतात आणि त्या सुवर्ण संधी बनतात. त्या संधींवर काम करण्यासाठी माझा दिवस पूर्णपणे एनर्जेटिक असतो, ऊर्जित अवस्थेत असतो. माझ्या मनात आत्ता माझ्या पैशाची संपत्तीत रूपांतर कसं होईल यासाठीही सगळ्या नाड्या शिरा एकरूप होऊन काम करत आहेत. येस, मला पैशाबरोबर संपत्तीही तयार करायची आहे आणि ते सहज सहज होत आहे. मी अतिशय आत्मविश्वासाने दिवसागणिक माझं इन्कम वाढवत आहे, वाढतही आहे. पैसा आणि समाधान एकत्रपणे मी अनुभवत आहे आणि ते दररोज अनुभवत आहे. मला सपोर्ट आहे युनिव्हर्सचा आणि मला गायडन्सही युनिव्हर्सचा सातत्यानं मिळत आहे. मला हवा तो आदर हवा त्या लोकांकडनं योग्य वेळेला मिळतोय, कारण की मी स्वतःचा आदर स्वतः करते किंवा करतो. मी प्रेमासाठी पात्र आहे. मी हाय एनर्जी मनी फ्रिक्वेन्सीसाठी सुद्धा पात्र आहे. I am deserving. भावनिकरित्या मी सुरक्षित आहे. दिवसागणिक मी इमोशनली स्ट्रॉंग होत आहे. आता माझ्या सबकॉन्शियसमध्ये ज्या भावना आहेत त्या मला पुढे जाण्यासाठी योग्य प्रकारे मदत करत आहेत. माझं हे एनर्जी रिसेट, पर्यायानं सबकॉन्शियस रिसेट अगदी सहज होत आहे. येस, माझ्या शरीराला लागणारी विश्रांती मला आता माझं शरीर पूर्णपणे अगदी सहज देत आहे. उद्याच्या दिवसासाठी माझ्या शरीरातली प्रत्येक पेशी, प्रत्येक नाड्या शिरा पूर्णपणे चार्ज्ड आहेत. मी या निद्राधीन अवस्थेत सुद्धा कॉन्शियस आहे आणि माझा कॉन्शियसनेस दिवसागणिक वाढत चाललेला आहे. या सगळ्यामुळे मला चालू क्षणात, प्रेझेंट मोमेंटमध्ये राहणं सोपं जात आहे. आता मी जरी पूर्णपणे झोपेच्या अधीन असलो किंवा असले तरीही युनिव्हर्स माझ्या प्रगतीसाठी सातत्यानं काम करत आहे. माझं सबकॉन्शियस माझ्या प्रगतीचा रोडमॅप आज रात्रीपर्यंत तयार करत आहे. माझ्या प्रत्येक शारीरिक भागाला जी जी विश्रांतीची व्हायब्रेशन गरजेची आहे ती त्याला आत्ता मिळत आहे. माझं शरीर शांत आहे, मन शांत आहे, विचारही स्थिर आहेत आणि शांत आहे. मी एक प्रगल्भ आणि चैतन्यरूपी सोल एनर्जी आहे. माझं सोल कनेक्शन आत्ता स्ट्रॉंग झालेलं आहे, पॉवरफुल आहे. हे शब्द ब्रह्म माझ्या बाबतीत तथास्तु होत आहेत. आणि येस, मी निद्रेच्या आत्ता पूर्णपणे अधीन आहे. मी ग्रेटफुल आहे, कृतज्ञ आहे मला शांत आणि स्वस्थ झोप लागण्यासाठी. आणि हे अफर्मेशन्स सकाळपर्यंत शब्द ब्रह्मात रूपांतरित होत आहेत यासाठी. सावकाश श्वास स्थिर आहे, शांतपणे झोप लागलेली आहे आणि हे सगळं रिसेट अगदी पॉवरफुली तुमच्या सबकॉन्शियसपर्यंत पोहोचलेलं आहे. ग्रेट, मस्त. Good night and thank you so much हे अफर्मेशन्स रोज ऐकण्यासाठी. असेच अफर्मेशन्स दररोज ऐकत राहा. तुमचं सबकॉन्शियस आपोआप रिसेट होईल आणि तुमची सकाळ तुम्हाला हवी तशी तुम्ही डिझाईन ऑलरेडी केलेली असेल. Thank you. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळींना नक्की शेअर करा. रात्री झोपताना तुम्ही जे पेराल तेच सकाळी उगवणार आहे. Thank you.